अरे कवर वाट बघायचं राव याची. सांगितलं तर अजिबात कळत नाही. लग्न जमलं तरी हे पोरींच्या नाटकं अशीच असते. तर कधी काय भेटायचं असतंय, बाकीचे कामामध्ये सोडून. का बरं एवढा उशीर?
आवरून येत होते.
अरे कळत नाही पण एकदा सांगितलेलं.
मी निघालेच होते, मम्मीने काम सांगितलं मग ते करून मग आले ना. आणि किती वेळ झाला तुम्हाला?
काय पोरींला लय कारण असतात राव भेटायचं म्हणलं की कारण. मम्मीने काम सांगितलं आणि कुठं काय सांगितलं? हा
असं काय बोलताय तुम्ही?
अरे बोलताय म्हणजे काय कळत नाही का अजिबात मनाने?
असं थोडे आहे का की हा बाबा आपण जो टाइम दिला तो टाइमवर आपण गेलो, काही पण अडचण येऊ शकतात ना.
अहो पण मी माझे बाकी सगळे कामं सोडून दिलं, मी भेटायसाठीच आलोय ना. का मी पण म्हणायचं असं मला कामं करतो न नको आपल्याला भेटायला.
ठीक आहे, सॉरी.
आणि तू काल रात्रीपासून काय चालवलंय बरं नेमकं? लग्न करायचं का नाही तुला माझ्या बरं?
मी असं कुठं काय म्हणले का तुम्हाला?
अरे मनाची काय गोष्ट मला काय कळत नाही का अजिबात? कालपासून मेसेज करतो तू, एक मेसेज नुसती पाहते आणि सोडून देते, काय मला काय किंमतच नाही का अजिबात?
अहो बहिणीच्या मुली आल्यात ना, त्यांच्याकडे फोन होता आणि मग त्याच्यामुळे त्यांनी नेट वगैरे चालू ठेवलं असेल, गेले असतील व्हॉट्सअपला. आता मी असं कधी करेल का? आणि का करेल ना मी? आता लग्न असं पण होणार आहे आपलं, मी असं का करेल बरं? आणि तुमचं एक असं आहे की बोलायचं म्हणजे डायरेक्ट बरं तुमच्याशीच बोलायचं, रात्रभर बोलायचं, असं नाही ना करू शकत.
मी रात्रभरचं काढत नाहीये.
हा मग
उगा आपलं काही पण करायचं तुम्हाला सगळं कधी
तुम्ही मेसेज कधी केलते? 11 वाजता. मग मी झोपते लवकर.
बस आम्ही मेसेज केला की तुम्हाला झोप आलीच म्हणायचं. तुला लग्न पसंत नाही का? तसं असलं तसं सांग बाई एकदाच.
मी तसं काहीच बोलले नाही यार, तुम्ही चुकीचा अर्थ काढताय.
मी नाही चुकीचा अर्थ काढत, तो जे दिसतंय तेच माणूस बोलतोय.
अहो किती ओरडताय, किती चिडताय. ठीक आहे ना, माझ्याकडे नव्हता फोन म्हणून मी नाही दिला रिप्लाय.
जास्त बोल नको तू.
जास्त बोलू नको म्हणजे काय बोलता तुम्ही असं? ही कोणती पद्धत आहे?
स्वतः चुका करते ते नाही दिसायचं, दुसऱ्याला बोलायला म्हणलं लगेच आपलं बोलून जायचं काही पण.
अवघड आहे तुमच्याशी बोलणं, कारण की मी एवढं शांत पद्धतीने सांगते तुम्हाला आणि तुमचं चाललंय तोराव वेगळाच.
मा तोरा नको काढू तू. एक तर तू उशीर आलेली, चुका तुझ्या होत्यात माझ्या नाही होत.
लग्नाच्या आधीच तुम्ही माझ्याशी असं बोलताय, नंतर लग्न झाल्यावर कसं बोलणार?
कसं बोलणार म्हणजे जे मी आहे तसं आहे.
हा मग चांगले.
तू जास्त काय बोलू नको बरं का. तू पहिले त्या दुसऱ्याचं ऐकून घ्याय शिक जरा.
तुमच्या घरच्यांनी तुम्हाला असं मुलींसोबत कसं बोलायचं हे शिकवलंय का हो?
ऐ तू माझ्या घरच्यात काढायचं काय कारण रे? हा नीट जरा, नीट जरा पहिली गोष्ट समजून घे.
ही कोणती पद्धत आहे तुमची?
तुम्हाला
माझं चुकलंय, मी तुम्हाला भेटायला आले.
उपकार करते काय माझ्यावर? लग्न जमलंय ना.
मग म्हणजे लग्न जमलं म्हणजे का तुम्ही, मी तुमची झाली का डायरेक्ट असं तुम्ही हाणायला मारायला लागले का तुम्ही लगेच?
मी हाणत नव्हतो, तू तू भाग पाडले मला ते करायला.
वा, काय असं बोलले बरं? मी शांत पद्धतीनेच बोलले ना, ही कोणती पद्धत आहे? लग्नाच्या आधीच तुम्ही मला मारायला लागले.
तू माझ्या घरच्यांचं काय काढत कारण समज तुम्हाला बोल ना काय बोलायचं ते.
मग तुम्हाला आहे का पद्धत नीट मुलींशी बोलायची?
तू अजून पण तू आवाज खाली कर, ते तसलं ऐकून घ्या सवय नाही मला.
ठीक आहे ना, समजलं मला.
चल जा, तू ते असं नाटक ऐकून घ्यायची नाही मला. बघ मला काय करायचं काय नाही. तू या घरीच यावं लागेल मला.
कसं सांगू मी नानांना, अजिबात चांगला मुलगा नाही हा, ह्याला बोलण्याचं पण धोरण नाही.
काय हो ताई, काय झालं?
काय नाही. नाही काय नाही, कुठं काय.
मग का बरं रडताय तुम्ही, डोळ्यात पाणी?
अहो नाही, ते येताना ना कचरा गेलाय डोळ्यात.
खोटं नका बोलू, काय झालं सांगा मला.
नाही काहीच नाही.
हे बघा, तुम्ही मला आपलं मानता की नाही? आहे ना मी तुमची, मग सांगा काय झालं?
आता ज्याच्यासोबत लग्न जमलंय ना त्याने मला भेटायला बोलवलं होतं.
हां, मग
त्याला अजिबात बोलता येत नाही हो मुलींसोबत कसं बोलायचं कसं नाही. रिस्पेक्ट नावाची गोष्टच नाही आहे त्याच्यात. आणि मी हे नानांना पटवून त्याला खूप वेळा सांगितले की नाही आहे तो चांगला मुलगा, नाही आहे तो चांगला, त्यांना कळतच नाही हो.
काय झालं मला नीट सांगा बरं. तुम्ही भेटायला गेले मग काय झालं? तुम्ही आधी रडू नका, मला सांगा
त्यांनी मारलं मला माहिती आहे.
काय.
फक्त काय कारण मी मॅसेजचा रिप्लाय केला नाही किंवा मी त्यांना भेटायला लेट गेले म्हणून, ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे आज ते मला माझ्यावर हात उचलतात, उद्या मला मारून पण टाकायला घाबरणार नाही.
असं बोलू नका तुम्ही, हे चुकीचं वागले ते. मी ना तुमच्या दादांना बोलून बघते ह्या विषयावर.
या आधी पण मी बाबांना सांगितले, त्यांना नाही समजत हो, आणि मी त्यांच्या शब्दाच्या पुढे नाही जाऊ शकत.
असं कसं काय ताई? हवं तर मी सांगते पप्पांना समजून.
चालेल.
तुम्ही नका रडू, चला घरात, दादांशी बोलून घेते मी तुमच्या.
पूजा, अय पूजा,
काय हो?
पाणी दे.
बरं बरं झालं लवकर आले तुम्ही. कुठे गेले होते हो तुम्ही?
मग तसं पण लग्न जमलंच आहे ना, तर ते मंगल कार्यालय बघायला आणि ते आचार्य फिक्स करायला गेलो तो.
झालं का फायनल मग?
मंगल कार्यालय जवळपास फिक्स होतच आलंय आणि आचार्य फायनल केलाय.
बरं, एक बोलायचं होतं मला.
हा बोल की.
मुलगा नक्की चांगला आहे का? चौकशी केली तुम्ही?
मुलगा?
हां,
हा मुलगा चांगला आहे.
चांगलं आहे. तुम्ही चौकशी केली का? विचारलं का चार चौघाला?
हा शेजारच्या दोन चार गावात चौकशी केली, चांगलेच म्हणले.
मग काय म्हणाल ते? बरं, मला एक सांगायचं होतं तुम्हाला, पण कसं सांगू समजत नाही.
सांग की त्याला काय तवा.
अहो तर ताई गेलं होतं त्यांना भेटायला वाटतं.
हा
मग आता त्यांचं काय झालं काय माहिती, पण त्यांनी ताईवर हात उचलला.
काहीतरी खटाकलंय वाटतं.
मग खटकलं, मग लगेच हात उचलायचं का? अहो अजून लग्न नाही झालं.
मग आता मी तरी काय करू रे, मला काय एक काम करू आपण, तात्यांना सांगू आपण ही गोष्ट.
आता तुम्ही सांगा त्यांना. पप्पा काय ऐकता काय आपलं? अजून पुढचं आयुष्य जायचंय त्यांचं, लग्न नाही काही नाही, आताच हात उचलताय म्हटल्यावर.
मग चालतं, आता आपण तर काय बोलू शकत नाही, तात्याला बघू बोलून काय करायचं ते.
बरं मग पप्पा आल्यावर बोला तुम्ही.
हा चल बोल तुम्ही.
ठीक आहे.
हा.
ए अरे काम नाही का तुला? हा त्याला कोंबड्यावानी इकडून तिकडे हिंडतो.
तात्या मला तुमच्याबरोबर बोलायचंय,
हे बघ आता चालू आहे मी बाहेरून, जरा मला पडू दे, पैसे जमवा जमवाय करायला गेल तू.
लय महत्वाचं बोलायचं तात्या, तुम्हाला मला आत्ता वेळ द्यावाच लागेल.
बोल काय?
ते आपल्या तायडीसाठी पोरगं बघितलंय ती.
हा त्याचं काय आलं? आलं तर काय इकडे? हा
नाही नाही, त्याची नीट चौकशी केली ना तुम्ही?
आणि मग चौकशी म्हणजे आम्हाला काय सोयरीकी जमवायची अक्कल आहे का नाही? हा
अहो ती आज तायडी गेली ती त्याला भेटायला, त्या दोघांचं काहीतरी झालंय, काहीतरी खटाकलंय या.
हा तायडी भेटाय गेल ती.
हा
सगळ्यात महत्व भेटाय काय गेल ती माराय ती?
हा मग मी पण तीच म्हणतोय कशाला गेली ती भेटायला, पण मला ही पूजाने सांगितलं की ते दोघांचं काहीतरी हाणामारी झाली वाटतं.
हा ना मारे.
हा मग ती काहीतरी खटाकलंय ती, मला पण नाही एवढं माहिती, आपण त्यांनाच विचारून बोलू काय आहे ती.
अरे पण भेटायच नव्हतं जायचं पहिली गोष्ट. आणि भेटाय गेलं हाणामारी असते का? का भेटाय गेलं ते कुस्त्या करायला गेल ते तिथं बावळाट.
आता ही मग मला वाटतंय, पण आता काय आता झालंय ती झालंय या, आता ह्याला आपण नाही ना बदलू शकत.
अहो तसं नाही, किती झालं तरी लोक आपल्यालाच नावं ठेवते आणि लग्नाआधी भेटायची काय गरज आहे? बरं कुठे आहे ती कार्टी?
आहे की घरात?
बोलव तिला.
अय पूजा, पूजा तिला बोले बाहेर.
आईला माणूस आले बाहेरून, पाणी नाही काय नाही, हे असली तकतक असती का मागे?
आता मी मला टेन्शन आलं तर पहिल्यांदा ऐकून.
ए गाबडी, तुला काय अक्कल फिक्कल आहे का? काय झक माराय भेटाय गेल रे? परस्पर उद्योग कायला करता तुम्ही? आणि तिथं जाऊन काय कमी जास्त झालं मग कोण जबाबदारी त्याला? आम्हाला विचारून गेलता का भेटायला?
झालं काय काय सांगती.
भेटायला गेले म्हणून तरी कळलं ना नाना त्यांचा स्वभाव कसा आहे म्हणून.
आणि स्वभाव काय तुला एवढी अक्कल आहे का? मी चौकशी केली, पोरग एक नंबर येते घरात,
हो, तुमच्या समोर काय तो डायरेक्ट असा रागा रागात येणार नाही, सगळ्यांना मारणार नाही ना, पाहुण्यांसमोर नीटच राहणार.
मग तुझ्या समोर आलो काय भूत शिरत का त्याच्या अंगात?
ते माझ्यावर विश्वास नाही का तुमचा?
हा
त्यांच्यावर विश्वास आहे का?
अरे पण माझा दोघांवर विश्वास आहे, मी स्वतः चौकशी केली आहे, पोरग चांगलं आहे, सगळं चांगलं आहे. तुम्हाला म्हणजे ना चांगल्या पायात खोडा घालायचं सवय.
असं असतं ना नाना, मला जर हे लग्नच मान्य नसतं तर मी आधीच पळून गेले असते, पण मला तुमच्या शब्दांच्या पुढे नाही जायचंय आणि तुमच्या शब्दांचा मान राखूनच मी सगळं लग्नाला तयार झाले. त्यामुळे मी त्यांना भेटायला गेले तर आज असं कळलं. आज त्यांनी माझ्यावर हात उचलला, उद्या तुम्हाला मारून टाकायला पण कमी नाही करणार.
हा पळून जायचं आणि मारून टाकायच्याच गोष्टी कर, म्हणजे तुलाच हे लग्न नाही करायचं. आम्ही एवढं जमवलं ना, आम्ही बावळट आहे का? काय बोलते तू? अरे
अहो पण त्यांचं ऐकून घ्या ना एकदा.
तोंड बंद ठेवायचं आणि घरातली कामं करायची. काय इथं तोंड नाही घालायचं तू.
जाऊ
सोयरिकीच्या गोष्टी आम्ही बघून घेतो.
जाऊ दे. माझ्या पप्पांनाच माझ्याबद्दल काही वाटत नाहीये, त्यांना त्या मुलावर विश्वास आहे पण माझ्यावर विश्वास नाही ना. काय उपयोग आहे बरं? मी एवढं सांगते तुम्हाला, थोडं तरी विश्वास ठेवा ना तुम्ही.
अरे काय विश्वास ठेवा, तुम्हाला पोरा स्वरांना लई आकली आहेत का? आज चुकलं बिकलं असलं म्हणून काय झालं, मारला असून थोडाफार तुला, त्यांनी काय होतंय? तुम्हाला एवढी अक्कल असती का? हा आता 2 दिवस लग्न आलंय आणि आता मी मोडीत बसू का? लोकांनी शान घालू दे तोंडात.
आज लग्न मोडलं ना तर एवढी चव नाही जाणार, पण उद्या लग्न झाल्यावर लग्न मोडलं ना तेव्हा तुम्ही म्हणत बसताल की माझी पोरगी घरी आली.
काय नाही, एकदा का लग्न झालं ना व्यवस्थित संसाराला लागतंय सगळं, काही फरक नाही पडत.
अहो
माझं तर एवढं म्हणणं आहे, झालं गेलं ते काय असेल ना तुमचं ते राहू द्या बाजूला.
आमचं जर पटतच नाही तर आम्ही कसं आयुष्यभर राहणार आहेत?
अरे काय नाही झालं पाठाय तुम्हाला, आता आमच्या समोर तर दोघांनी पास केलं एकमेकांना.
फक्त दिसणं, आवडणं आणि पास करणं ह्याला आयुष्य म्हणतात का? आयुष्य काढायचं 2 दिवसाचे, 2 दिवस नाही काढायचेत मला. आयुष्यभर त्या माणसासोबत चार भिंतीच्या आत राहायचे. जर आमचं पटलंच नाही तर मी कसं राहणार आहे त्या माणसासोबत? अहो त्याला रिस्पेक्ट द्यायचं माहिती नाहीये आणि मी त्याच्यासोबत राहू का? तुम्हाला पोरगी सुखात आणलेली हवी आहे का कायम रडत आयुष्य ऍडजस्टमेंट करणारी पोरगी हवी आहे?
हे बघ, तसलं काही सांगू नको. तुला किती झालं ना तरी तिकडच लग्न करावं लागेल. आज आम्ही सगळं बघून आलो, इकडं कार्यालय बघितलंय, वाजंत्री बघितलंय, बस्ता बांधलाय, तू आता मोडाय निघली का? अक्कल आहे का तुला काय?
ठीक आहे ना, माझं चुकलं सगळं, मीच चुकीची आहे. तुम्हाला तर हे लग्न लावायचंय आणि मी तर हे लग्न कधीच करू शकत नाही. तुम्हाला कारणच हवंय ना लग्न मोडायला, तर सांगा आमची पोरगी मेली म्हणून.
अहो ताई, ताई,
ए,
ए हो इकडे, काय नाही करीत ती.
आता काय केलं म्हणजे?
अरे काय करणार आहे ती?
अहो एकुलती एक आहे आपल्याला ती.
एवढा हट्टीपणा चांगला नाही पप्पा. ताई,
द्या माझा विषय सोडून.
म्हणून सांगायचं का दरवेळेस आपलीच पोरगी चुकीची दिसती.
तुम्हाला आपल्या मुलांपेक्षा बाहेरच्या मुलांचं पटतंय का?
त्या पोराच पण काहीतरी चुकलं असेल, तुम्ही एकदा तरी तिचं ऐकून घ्यायला पाहिजे. ए दरवाजा उघड.
ताई,
बरं एक काम कर, बोलव तिला बाहेर चल.
ताई या बाहेर या.
ए ताडे बाहेर ये. बाहेर ये ना, बघू बोलून त्या पोराला. चल पोरी, ए उघडा दरवाजा.
ताई.
ए तायडे दारुगड,
जाऊ दे ना पप्पा, तुम्हाला तुमची पोरगी अशी पण मेलेलीच बघायची ना, मग बघा ना.
अगं बोलतो मी त्या पोराशी, सांगितलं ना तुला, ये बाहेर चल.
नक्की?
अरे बाप विश्वास नाही का आता?
ये बाहेर.
ते पोराला फोन लाव बरं. तू बोलती ते एकदम खरं आहे ना पण?
हो बाबा, मी कशाला हाताने लग्न मोडन?
हॅलो,
हा बोला ना.
काय करताय संदीपराव?
काय आहे थोडं काम चालू होतं.
इकडे यायला जमन का?
हा चालेल ना.
हा, काय काम नसेल तर या मग पटकन, जरा बोलायचं होतं महत्वाचं.
बरं बरं चालेल चालेल, येतो.
हा हा. शेवटी कसं आहे, माझी पोरगी बी एवढं बोलती म्हणजे काहीतरी खरं असेल ना थोडंफार.
मला पण तेच वाटतं या.
नाही काय व्हायचंय ते उदे, पण मी नाही पोरीला असल्या नरकाच्या तोंडात ढकलणार. बसा.
काय म्हणतो मामा, झाली का तयारी लग्नाची?
हा, तयारी चालू होती, जरा बोलावं म्हणलं तुमच्याशी.
बोला ना.
नाही, ते तुमचे थोरले बंधू आणले हे बी बरं केलं तुम्ही.
हा होतो आम जरा तयारी चालू होती, म्हणलं चल जाऊन येऊ, बरोबर आलाय फोन म्हटल्यावर.
काय काही गोष्टींचा राग आला तरी चालेल, पण स्पष्ट बोललेलं बरं आहे माणसानी.
बोला की.
हे बघा, आमची पोरगी म्हणते की हा लग्न करायचं नाही म्हणून.
का हो, काय प्रॉब्लेम झाला?
काय प्रॉब्लेम आता ते तुम्हालाच माहिती आहे, आम्हाला काय माहिती.
आता सगळी तयारी झाली ना, आता कसं काय नाही म्हणताय तुम्ही?
नाही, तयारी मग सगळी झाली, पण तयारी झाली म्हणून आम्ही आमची पोरगी कुठं बी नाही देऊ शकत.
म्हणजे
म्हणजे तुमच्या भावाला इचरा झालंय काय ते सांगते ना तुम्हाला.
काय झालं?
काय नाही झालं.
दोघं बोला ना तुम्ही, स्पष्ट बोला ना, त्यात काय एवढं?
अहो तुम्ही भेटाय नव्हते का बोलावलं आज तिला?
हा भेटलो आम्ही.
हा मग भेटल्यावर काय काय झालं ते सांगा ना.
काय फक्त जस्ट बोलून आलो, ती आली माघारी, मी गेलो घरी मग परत.
आणि मारहाण कराय मी आलतो का मग पोरीला तिथं?
नाही केली मारहाण.
मारहाण नाही केली? या बघा, मग एक तर तुम्ही तरी खोटं बोलताय, नाही तर माझी पोरगी तरी खोटं बोलती.
बोला बरं, समोर समोर काय असेल ते.
तायडे, ए तायडे,
काय म्हणते ती?
अहो मी यांना भेटायला गेलते, मला थोडासा उशीर झाला, तर मी म्हटलं की एवढं काय चिडायचं वगैरे, तर त्यांनी डायरेक्ट माझा हात बी पिरगाळायला सुरू केलं.
असं हात पेरगायत असतात का काय?
ते आपल्या घराबद्दल काही बोलायला लागलं, मी कसं सहन करीन? मी म्हणतो आले भेटायला तर नॉर्मल बोलायला पाहिजे का नाही?
पण नाही सहन झालं तर निघून यायचं तसंच माघारी. मग हात पेरगायचं काय बोलत असतात का असं? जाऊ दे, होत असते चूक आता.
नाही चूक होत असती, पण आमची पोरगी नाही ना लग्नाला तयार आता. त्यांनी मारहाण केली आहे बरं, नुसतं हात नाही पिरगाळला, मारलंय बिन तुला अजून.
हो, एक चापट मारले त्यांनी आणि वरून मलाच बोलतात की तुला अक्कल आहे का हे ते. ही पद्धत नसते हो मुलींशी बोलण्याची.
लग्नाच्या आधीच तू जर असा हात पेरगायला लागला, हाणायला लागला तर कसं काय पोरी देते?
झालं एवढे एवढे पहिले चुकत नाही.
आणि हे बघा विषय काय आहे, लग्नाच्या आधी म्हणून आम्ही बोलू तरी शकतोय, उद्या लग्नानंतर आमचा बोलायचा अधिकार नाही. पोरगी तुमची आहे.
घ्या.
त्यामुळे आम्हाला आत्ताच बोलता येते आणि त्यामुळे आम्ही आत्ताच लग्न मोडतोय. आम्ही नंतर पण नाही बोलता यायचं तुम्हाला काय. आणि आत्ताच असा वागतोय म्हणल्यावर नंतर काय सांगावं त्यांचं.
आता झाली चूक, घ्या पदरात आता काय.
झाली चूक म्हणजे ह्यो माझा लेक आहे, तुमची बहीण असती आणि तिला यांनी लग्न आधीच हाणली असती, तुम्ही दिली असती का याला? मला हो का नाही तेवढं सांगा.
काय सांगू आता.
दिली असती का नाही?
नाही.
मग आमची लेक आम्ही कशी काय देऊ आता? या बघा तुम्ही काही केलं ना तरी हे लग्न मी काय होऊन देणार नाही. माझ्या पोरीच्याच मनाविरुद्ध आहे आणि ते लग्न करून ती सुखी नसन तर मी नाही जबरदस्ती करू शकत. शेवटी करतोय तिच्यासाठी करतोय मी.
हे असं करायला नव्हतं पाहिजे. तो झालं आता काय. हा.
नाही लग्न आता जमलेलं आहे, सगळं झालेलं आहे, मला मान्य आहे, पण एवढं होऊन सुद्धा मी तुम्हाला हात जोडतो, माफ करा, हे लग्न होऊ नाही शकत.
जाऊ दे आता, आमची चूक झालेली, काय बघू आता आम्ही.
कसं आहे भाऊ तुमचा समजूतदार आहे थोरला, मला वाटलं होतं तुम्ही समजूतदार असाल. आलाय दारात आता बसा, चहा पाणी घेऊन जा, पण लग्न काय आम्ही करू नाही शकत.
जाऊ द्या, चहा वगैरे काय नको आता, आमची चूक झालेली आहे, आम्हाला कोणत्या तोंडाने आम्ही इथं थांबणार? आम्हाला काहीच नको तुमचं.
झालं मनासारखं तुझ्या? हा हे बघ, पोरगी किती चुकली ना तरी बाप असतो. मी मस्त कडवट बोलन, काही बोलन, पण शेवटी तुझ्या चांगल्याचाच विचार करणार, हे बी लक्षात ठेव.
म्हणूनच मी बाबा तुमच्या विश्वासाला कधीच तडा नाही जाऊ देणार.
हा ते मग आता गेलं रागाने निघून, चहा नाही घेतला काय नाही, पण जाऊ दे, येतो राग माणसाला. पण आपलं पण काय चुकलंय, माझा विश्वास आहे तुझ्यावर. फक्त मी कसं आधी खणखणीत वाजून बघावं म्हणलं आपलं नाणं खरं आहे का, म्हणून तुला आधी बोललो मी. आणि हे बघ, नाहीतरी ते पोरग मला पसंत नव्हतंच, माझ्या कानावर आलतच बरं काहीतरी, पण काय उगं तुम्ही लावून धरलं होतं पार्टीला चांगली आहे चांगली आहे, म्हणून मी म्हणलं जाऊ दे चला. बरं चला जावा आता आतमध्ये, फ्रेश व्हा जरा, नकाले विचार करू, झालं गेलं सोडून द्यायचं, पुढच्या तयारीला लागायचं. हा चला बस येडी आंगड्या खाली.